पाहणार आहे. ठीक आहे. तर भारत आणि पश्चिमेकडील देश. तर यापूर्वी पहा, भारत हा देश मानवी इतिहासातील प्राचीन देशांमध्ये गणला जातो. येथील लिखित इतिहास 2500 वर्षांपूर्वीचा असून इतर पुराव्यानुसार भारतात 70,000 वर्षांपूर्वीपासून मानवी अस्तित्व आणि इतिहास आहे. भारताचा इतिहास वैभवसंपन्न आणि सामर्थ्यशाली असाच राहिलेला आहे. भारतामध्ये प्राचीन काळापासून ते आधुनिक काळापर्यंत अनेक राजवटी सत्ताकेंद्री आल्या आणि राजवटीने भारतामध्ये अनेक काळापर्यंत राज्य केलं. यामधील सर्वात प्रभावी आणि सामर्थ्यशाली राज्य म्हणजे मौर्य साम्राज्य. तर मौर्य साम्राज्य, ज्याला गुप्त राज्य असेही म्हणले जाते, हे भारताच्या पहिले प्रभावी असे केंद्रीय शासन होते. भारतामध्ये सत्ता ही मोठ्या काळापर्यंत टिकून राहिली आणि देशातील ती पहिली केंद्रीकृत अशी सत्ता होती. या काळामध्ये राज्यकर्त्यांनी मोठा भूप्रदेश आपल्या अंमलाखाली आणला आणि प्रजा कल्याणकारी शासनव्यवस्था निर्माण करण्याचा प्रयत्न केला. मध्य प्रदेशातील भीमबेटका येथील पाषाणयुगातील भित्तिचित्रे हे मानवी अस्तित्वाचे सर्वात जुने पुरावे आहेत. पुराणतज्ज्ञांनुसार आदिमानवाने भारतात 70,000 वर्षांपूर्वी प्रवेश केला. साधारणपणे 9,000 वर्षांपूर्वी भारतात ग्रामीण व शहरी स्वरूपांची मानवी वस्ती होऊ लागली व सिंधू नदीच्या काठावर त्यांचे हळूहळू सिंधू संस्कृतीत रूपांतर झाले. इसवी सन पूर्व 3500चा सुमार सिंधू संस्कृतीचा काळ मानला जातो. या सिंधू संस्कृतीची सुरुवात भारताच्या वायव्य प्रांतात म्हणजेच आजच्या पाकिस्तानात झाली. मोहेंजोदाडो व हडप्पा ही उत्खननात सापडलेली शहरे आज पाकिस्तानात असली तरी भारतीय इतिहासातच गणली जातात. या शहरांचा शोध दयारामजी सहानी यांनी लावला. काही इतिहासकार मान्य करतात की युरोप व मध्य आशियातून आलेल्या आर्य लोकांच्या टोळ्यांनी सातत्याने आक्रमणे करून सिंधू संस्कृती नष्ट केली व नंतर वैदिक काळ सुरू झाला. पूर्वीच्या संशोधकांच्या मान्यतेपेक्षा अजून प्राचीन हडप्पा व मोहेंजोदडोची संस्कृती या एकच होत्या हा वादाचा मुद्दा असला तरी सिंधू संस्कृती व वैदिक काळातील घडामोडी या सिंधू व सरस्वती नद्यांच्या काठी होत्या यात दुमत नाही. यातील सरस्वती नदी ही काळाच्या ओघात पृष्ठीय बदलांमुळे लुप्त पावली. प्राचीन सरस्वती नदी ही पंजाब, राजस्थान व कच्छ गुजरातमधून वाहत होती हे शास्त्रीय पुराव्यातून सिद्ध झाले आहे. वैदिक काळातच भारतीय संस्कृतीची मुळे रोवली गेली. मध्यवैदिक काळात सिंधुकाठची वैदिक संस्कृती गंगेच्या खोऱ्यात पसरली. साधारणपणे इसवी सन पूर्व 1000 ते इसवी सन पूर्व 600 हा कालखंड म्हणजे वैदिक उत्तर कालखंड मानला जातो. या काळात जनपदे अस्तित्वात आली. ही जनपदे म्हणजे छोटी छोटी राज्ये होती. हे जनपद म्हणजे जनसमूह होय. या जनसमूहांच्या प्रमुखामध्ये रावी नदीच्या तीरावर झालेले दशरथ युद्ध प्रसिद्ध आहे. या वैदिक लोकांच्या जनसमूहांबरोबर दास आणि दस्यू लोकांचे वास्तव्य होते. भारतीय उपखंडाच्या वायव्येला असलेल्या आजच्या अफगाणिस्तानापासून ते पूर्वेला बिहार, बंगाल, ओडिसा पर्यंतच्या प्रदेशात आणि दक्षिणेला महाराष्ट्रापर्यंत ही जनपदे पसरलेली होती. आजच्या महाराष्ट्राचा काही भाग तेव्हाच्या या जनपदाने व्यापलेला होता. संस्कृत, पाली आणि अर्धमागधी साहित्यात या जनपदांची नावे आढळतात. ग्रीक इतिहासकारांच्या लिखाणातूनही त्यासंबंधीची माहिती मिळते. त्यातील काही जनपदांमध्ये राजेशाही ही अस्तित्वामध्ये होती तर काही जनांमध्ये मात्र गणराज्य व्यवस्था होती. त्याकाळी अशी 16 जनपदे अस्तित्वात आलेली होती.
जनपदांमध्ये 16 जनपदे अस्तित्वात आलेली होती आणि गणराज्य असलेल्या जनपदांमधील जे ज्येष्ठ व्यक्तीची गणपरिषद असे. गणपरिषदेचे सदस्य एकत्रितपणे चर्चा करून राज्यकारभारासंबंधीचे निर्णय घेत असत. अशा चर्चा ज्या ठिकाणी होत त्या सभागृहाला संतागार असे म्हणले जाई. गौतम बुद्ध नेपाळमधील शाक्य घराण्यातील राजपुत्र होते. प्रत्येक जनपदाची स्वतंत्र नाणी प्रचलनात होती. जनपदाच्या संदर्भातला उल्लेख हा तत्कालीन प्राचीन धार्मिक साहित्यामधून येतो. यामध्ये बौद्ध धर्मातील त्रिपिटक आणि जैन धर्मातील ग्रंथ यामध्ये जनपदांचा व गणराज्यांचा उल्लेख आलेला आहे. कोसल महाजनपदाचा व विस्तार हिमालयाच्या पायथ्याशी नेपाळ आणि उत्तर प्रदेश या ठिकाणी झालेला होता. या राज्यातील श्रावस्ती, कुशावती आणि साकेत ही नगरे प्रसिद्ध होती. श्रावस्ती हे कोसल महाजनपदाची राजधानी होती आणि गौतम बुद्ध श्रावस्तीमध्ये चेतवनी या प्रसिद्ध विहारात दीर्घकाळ राहिलेले होते. कोसल राजा प्रसेनजीत हा वर्धमान महावीर आणि गौतम बुद्ध यांचा समकालीन होता. मुद्दा लक्षात घ्या, राजा प्रसेनजीत हा वर्धमान महावीर आणि गौतम बुद्ध यांचा समकालीन होता. तसेच कोसलचे राज्य मगधमध्ये विलीन झाले. कोसलप्रमाणे वत्स, अवंती आणि मगध ही देखील मोठी महाजनपदे अस्तित्वात होती. मगधच्या उत्तरेस लिच्छवीचे वृज्जी हे गणराज्य होते. वैशाली ही त्याची राजधानी होती. बघा लक्षात घ्या, लिच्छवीचे वृज्जी हे गणराज्य होते आणि वैशाली ही त्याची राजधानी होती. मगधचा राजा अजातशत्रू. तर मगधचा राजा अजातशत्रू लिच्छवी राज्य जिंकून ते मगधमध्ये विलीन केले आणि वत्स महाजनपदाचा विस्तार हा उत्तर प्रदेशातील प्रयागच्या आसपासच्या प्रदेशात झालेला होता. कोसम म्हणजेच प्राचीन काळाचे कौशांबी हे एक महत्त्वाचे व्यापारी केंद्र होते. कौशांबीतील तीन अत्यंत श्रीमंत व्यापाऱ्यांनी गौतम बुद्ध आणि त्यांचे अनुयायी यांच्यासाठी तीन विहार बांधले. राजा उदयन हा गौतम बुद्धांचा समकालीन होता. राजा उदयन नंतर वत्स महाजनपदाचे स्वतंत्र अस्तित्व फार काळ टिकले नाही. ते अवंती महाजनपद राजाने जिंकून घेतले आणि प्राचीन भारताच्या इतिहासात पदांचे स्थान हे महत्त्वपूर्ण ठरलेले आहे. या काळातील जनपदांच्या उदयातून सार्वभौम सत्ता या आकाराला आल्या. त्यांच्या प्रदेशांमध्ये सत्यांचा मोठा विस्तार घडून आला आणि अनेक वैभव संपन्न असे राज्य देशांमध्ये आकारायला लागले. इसवी सन पूर्व तिसऱ्या शतकाचा इतिहास तर आपण पाहिलेलाच आहे. मग तो ग्रीक सम्राट, त्यानंतर चंद्रगुप्त मौर्य, मगधचा मौर्य, यानंतर हळूहळू हळू सातवाहन यांची आपण माहिती घेतलेली आहे. विजयनगर हेही आपण पाहिलेलं आहे. तर यानंतर आता आपण ऐकूयात 11व्या शतकातील इराणमधील माहिती. ठीक आहे. तर जो भारतामध्ये धर्मप्रसार झालेला होता, बौद्ध धर्माचा जो प्रसार झाला, असाच हा आणखीन कोणत्या देशांमध्ये झाला याची थोडक्यात आपण माहिती घेऊया. तर पहा, भारत आणि पश्चिमेकडे जे काही देश होते तर बौद्ध धर्माचा प्रसार अफगाणिस्तान आणि मध्य आशियामधील अनेक देशात ग्रीक मूर्तिकलेच्या प्रभावातून कुशाण या भारतामध्ये नव्या कलाशैलीचा उदय झाला. त्याला गांधार कला असे म्हणतात. गांधार कला अफगाणिस्तानात गांधार प्रदेशात सापडल्या म्हणून. आणि तसेच इसवी सन पहिले दुसरे शतक भारत आणि रोम व्यापार भरभराटीस आला. महाराष्ट्रामध्ये कोल्हापूर कांस्य धातूच्या वस्तू सापडल्या ज्या रोमन बनावटीच्या आहेत. तसेच तामिळनाडूमधील अरिकामेडू येथील देखील भारत रोम व्यापारात इजिप्तमध्ये अलेक्झांड्रिया नावाचे महत्त्वाचे बंदर होते. तसेच भारतीय मालाबरोबर भारतीय तत्त्वज्ञान आणि विज्ञान युरोपपर्यंत पोहोचले. त्यानंतर पहा, गणितातील शून्य जगाला दिलेली मोठी देणगी आहे. हा झाला बौद्ध धर्माचा प्रसार आणि या काळात घडलेल्या ज्या काही घटना होत्या त्या आहेत. ठीक आहे.
तर पहा, बौद्ध धर्माच्या प्रसारामध्ये अत्यंत महत्त्वाच्या गोष्टी म्हणजे ग्रीक सम्राट सिकंदर अलेक्झांडरच्या आक्रमणानंतर बरीच राजकीय स्थित्यंतरे झाली होती. सिकंदराने गंगेच्या खोऱ्यापर्यंतचा भारताचा काही भाग जिंकून तेथे त्याचे ग्रीक क्षात्रप म्हणजे सुभेदार नेमले. भारतामधून निघून गेल्यानंतर ग्रीसमध्ये त्याचा मृत्यू झाला. सिकंदराच्या मृत्यूनंतर ग्रीकांच्या ताब्यात असणाऱ्या भारतीय प्रदेशात उठाव सुरू झाले. भारताच्या मुद्देसूद इतिहासाची येथपासून सुरुवात होते. तर चंद्रगुप्त मौर्याने आर्य चाणक्यांच्या साथीने मगधच्या मौर्य साम्राज्याची मुहूर्तमेढ रोवली. त्याआधी त्याने मगधमधील नंद घराण्याचा शेवटचा राजा धनानंदचा पराभव केला. तिचा म्हणजेच मौर्य साम्राज्याचा नातू सम्राट अशोकाने कळस गाठला. भारताच्या पश्चिम सीमेपर्यंत त्याचा विस्तार झाला. कलिंगच्या युद्धात मानवी क्रौर्यानंतर अशोकाने शांतता व अहिंसेचा मार्ग अवलंबला व बौद्ध धर्माचा स्वीकार केला. भारतात या काळात मोठ्या प्रमाणावर बौद्ध धर्माचा प्रसार झाला होता. अशोकाच्या नंतरचे मौर्य सम्राट फारसे कर्तृत्ववान नसल्यामुळे मौर्य साम्राज्याचे पतन सुरू झाले. शेवटचा मौर्य सम्राट बृहदाता त्याचा सेनापती पुष्यमित्र शुग याने हत्या केली आणि शुग घराण्याची सत्ता स्थापन केली. पुढे काही काळानंतर शुग घराण्याचा मंत्री वासुदेव कण्व यांनी शुग घराण्याचा राजाची हत्या केली आणि कण्व घराण्याची सत्ता स्थापन केली. मौर्य साम्राज्याच्या पतनानंतर काही काळ उत्तर भारतात अनेक ग्रीक आक्रमणे पुन्हा झाली आणि काळ ग्रीक सत्तेखाली भारताचा काही भाग होता. तिसऱ्या शतकात स्थापन झालेल्या गुप्त साम्राज्याने भारताच्या बहुतांशी भागावर बऱ्याच काळ राज्य केले. सातवाहनांची सत्ता काळ साम्राज्य स्थापन झाले आणि हा काळ भारताचा सुवर्ण काळ मानला जातो. या काळातच दीर्घकाल राहिलेला बौद्ध धर्माचा पगडा हळूहळू कमी झाला आणि पूर्वीच्या वैदिक धर्माची वेगळ्या स्वरूपात पुनर्बांधणी झाली. पण बौद्ध धर्माचा जो प्रसार आहे तो आणखीन भारत सोडून आशिया खंडामध्ये देखील झालेला आहे. तर पाहूयात, पहा, श्रीलंकेमध्येही भारतातील बौद्ध धर्माचा प्रसार झालेला आहे. तर अनुराधपूर, श्रीलंका येथे संघमित्राने नेलेल्या बोधिवृक्षाच्या शाखेतून वृद्धिंगत झालेला वृक्ष आहे श्रीलंकेमध्ये, तो आजही आहे. तर श्रीलंकेतील महावंश आणि दीपवंश ग्रंथ भारत व श्रीलंका यांच्या संबंधाची माहिती देतात. हे ग्रंथ पाली भाषेत आहेत. चीन आणि इतर देश. चीनमध्ये तयार होणारा रेशमी कापडाला भारतात चिनांशुक म्हणतात. हे चिनांशुक खुशकीच्या मार्गाने पश्चिमेकडील देशांमध्ये पाठवत. या खुशकीच्या मार्गालाच रेशीम मार्ग असे म्हणतात. तर रेशीम मार्गाने जोडलेले प्राचीन स्थळ नालासोपारा. भारतात आलेले युवानश्वांग व फाहियान रेशीम मार्गाने आले. इसवी सन पहिले शतकमध्ये चिनी सम्राट मिंग याने आमंत्रण दिल्यास धर्मरक्षक आणि कश्यप मातंग भिक्खू चीनमध्ये गेले व त्यांनी अनेक भारतीय ग्रंथांचे चिनी भाषेत रूपांतर केले. बौद्ध धर्म जपान, कोरिया, व्हिएतनाम या देशांमध्ये पोहोचले. तर पहा, आपण पाहिल्याप्रमाणे बौद्ध धर्माचा जो प्रसार आहे तो भारतामध्ये तर झालाच, याशिवाय आशिया खंडामध्ये झाला, त्यामध्ये श्रीलंका, चीन देशामध्ये झाला आहे आणि जपान, कोरिया, व्हिएतनाम या देशांमध्ये देखील बौद्ध धर्माचा प्रसार झालेला आहे. तर आग्नेय आशियातील देश, तर कंबोडिया देशात फुनान राज्याची स्थापना इसवी सन पहिले शतक कौंडिन्य नावाच्या भारतीयाने केली चिनी परंपरेच्या आधारे. भारतीय काळात, प्राचीन काळात बौद्ध धर्माचा म्यानमार, थायलंड, इंडोनेशिया देशात पोहोचला.